त्यामुळं मी देवेंद्र फडणवीसनी मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. पुऱ्या मागण्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आणि मुख्यमंत्री साहेब, आणखीनही तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ऐकत असाल तर, नसाल ऐकत ऐकत तसे तर फाडा, पण जर तुम्ही ऐकत असाल, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र मुंबईकडे निघणार आहे हे लक्षात ठेवा, पण त्याला काही आणखीन दिवस बाकी आहेत, त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा. ते जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार. कुठंच म्हणतो मी, उभा राहायला, गाड्या लावायचं तर सोडून द्या, उभा राहायला जागा राहणार नाही आहे. कारण ती येणाऱ्याची संख्या किमान 5.5 कोटीपेक्षा जास्त असणार आहे. म्हणून माझी विनंती, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेली नाही, तुम्ही.